आता खरे तर नैतिक जबाबदारी स्वीकारून भाजपचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राजीनामा दिला पाहिजे असे शिवसेना गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलेले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजपची झालेली पिछेहाट मान्य करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण या जबाबदारीतून मुक्त व्हावे असे आपल्याला वाटत आहे असे म्हटले आहे. पक्षाने दिलेले जबाबदारीमध्ये आपण यशस्वी ठरलो नाही असे मान्य करत फडणवीस यांनी प्रामाणिकपणे आपण या पदावरून बाजूला होत आहे यासाठी पक्षाकडे मागणी करणार आहे असे त्यांनी म्हटले आहे. खरे तर चंद्रशेखर बावनकुळे यांचीही नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांनीही आपल्या पदाचा राजीनामा देऊन बाजूला झाले पाहिजेत असे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलेले आहे.